Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
तब्बल वीस लहान मुलांना अंगणवाडीत कोंडून ठेवून सेविका आणि मदतनीस बैठकीसाठी निघून गेल्या. हिंजवडी येथील अंगणवाडीमधील सेविका आणि मदतनीस यांनी तब्बल वीस लहान मुलांना कुलूप लावून अंगणवाडीत कोंडून ठेवल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याचा एक व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विशेष बाब म्हणजे अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस या लहान मुलांना कोंडून स्वतः ग्रामपंचायतीच्या एका बैठकीसाठी निघून गेल्या निघून गेल्याचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. नेमकं काय घडलं? बुधवार सव्वीस नोव्हेंबर दुपारी अकरा ते बाराच्या दरम्यान ही धक्कादायक घटना घडली. अंगणवाडीतील सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांना ग्रामपंचायतीतील माजी सरपंचाने बोलावलेल्या एका बैठकीला जायचे होते. त्यावेळी अंगणवाडीची वेळ सुरू होती. या अंगणवाडीतील मुलांची योग्य व्यवस्था न करता त्यांनी मुलांना अंगणवाडीच्या खोलीत बंद केले. त्यांना बाहेरून कुलूप लावून त्या निघून गेल्या. साधारण तासभर ही लहान मुलं त्या बंद खोलीत होती. यावेळी भीतीपोटी आणि एकटेपणामुळे ती मोठमोठ्याने रडू लागली. या घटनेचा व्हिडिओ आज समोर आला असून मुलांचा आक्रोश पाहून पालकांमध्ये, नागरिकांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली आहे. या प्रकरणी अंगणवाडीतील सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांना विचारले असता त्यांनी माजी सरपंचांनी बैठकीला बोलावले म्हणून आम्ही कुलूप लावले असा बेजबाबदार खुलासा केला आहे. हा प्रकार लक्षात येताच उपस्थितांनी तातडीने मुळशी पंचायत समितीचे बालविकास प्रकल्प अधिकारी धनराज गिराम यांना माहिती दिली. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून अधिकारी गिराम यांनी तात्काळ सेविका आणि मदतनीस यांना बैठक सोडून अंगणवाडीचे कुलूप खोलण्याचे आदेश दिले. त्यांच्या आदेशानंतर या कर्मचाऱ्यांनी परत येऊन कुलूप उघडले आणि मुलांना मोकळे केले. बालविकास प्रकल्प अधिकारी धनराज गिराम यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांच्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. मात्र या घटनेमुळे अंगणवाडीतील कर्मचाऱ्यांच्या जबाबदारीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.